common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
पाणी द्या, रस्ता द्या, वीज द्या, दवाखाना द्या, शाळा द्या, अंगणवाडी द्या, भ्रष्टाचाराची सरपंच व ग्रामसेवकावर कारवाई झालीच पाहिजे. बंद करो, बंद करो, भ्रष्टाचार बंद करो, भ्रष्टाचार हटाओ, नंदुरबार जिल्हा बचाव म्हणत भ्रष्टाचाराच्या विरोधात व आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांकरिता बिरसा फायटर्स संघटनेकडून पंचायत समिती धडगाव समोर पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसला ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, तालुकाध्यक्ष सुनील तडवी, दिलवर पाळवी, गौतम वसावे, सुरतान पावरा, गणपत वळवी, गुलाबसिंग पाळवी, वन्या पावरा, कुंवरसिंग पराडके, अजय वळवीसह शेलदा, केलापानी, बिलगाव, हेंद्यापाडा, मोडलगाव, जुगनी, भोगवाडे, बोरवन, चुलवड इत्यादी गावातील हजारो बिरसा फायटर्स कार्यकर्ते उपस्थित होते.
पाणी द्या, पाणी द्या, आदिवासींना पाणी द्या, अरे पाणी द्या, पाणी द्या, आदिवासींना पाणी द्या, रस्ता द्या, रस्ता द्या, आदिवासींना रस्ता द्या, अरे रस्ता द्या, रस्ता द्या, आदिवासींना रस्ता द्या, वीज द्या, वीज द्या, आदिवासींना वीज द्या, अरे वीज द्या, वीज द्या, आदिवासींना वीज द्या, दवाखाना द्या, दवाखाना द्या, आदिवासींना दवाखाना द्या, अरे दवाखाना द्या, दवाखाना द्या.
धडगाव तालुक्यातील ग्रामपंचायत मोडलगाव, भोगवाडे, चुलवड, बोरवन, जुगनी येथील भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून संबंधित सरपंच व ग्रामसेवकावर कायदेशीर कारवाई करावी व तालुक्यातील भ्रष्टाचार झालेल्या ग्रामपंचायतींची सखोल चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाई करावी. धडगाव तालुक्यातील ग्रामपंचायत जुगनी येथील ग्रामसेवकाने माहिती अधिकारात माहिती देण्यासाठी अर्जदार गणपत जोमा वळवी यांच्याकडून तब्बल एकोणावीस हजार रुपये उघडल्याप्रकरणी ग्रामसेवक श्री राजेश अशोक ब्राह्मणे यांना तात्काळ सेवेतून निलंबित करा. धडगाव तालुक्यात माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचची अंमलबजावणी केली जात नाही. अंमलबजावणी न करणाऱ्या अशा जनमाहिती अधिकाऱ्यांवर कायदेशीर कडक कारवाई करावी. ग्रामपंचायत जुगनी येथील पाच अपत्ये असणारे श्री आट्या वेरांग्या वळवी यांचे ग्रामपंचायत सदस्यत्व रद्द करावे व तालुक्यातील असे दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्यांचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यत्व रद्द करण्यात यावे.
धडगाव तालुक्यातील केलापानी येथे जाणारा रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करावा. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाण्याची सोय करावी, विजेची सोय करावी, शाळा व अंगणवाडी सुरू करावी. धडगाव तालुक्यातील शेलदा गावातील लोकांचे वनदावे मंजूर करावेत. गावात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाण्याची सोय करावी, विजेची सोय करावी, शाळा व अंगणवाडी ग्रामपंचायत इमारत बांधकामास वन विभागाची परवानगी मिळावी. धडगाव तालुक्यातील बिलगाव हेंद्र्यापाडा येथे जाण्यासाठी तीन किलोमीटरचा रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाण्याची व्यवस्था करावी, विजेची सोय करावी, शाळा व अंगणवाडी सुरू करावी. धडगाव तालुक्यातील बिलगाव पाटील पाडा ते अळीखुडी पाडा रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करावा. धडगाव तालुक्यातील अस्पाऱ्या पिपरी ते तीनसमाळ रस्ता खडीकरण व डांबरीकरण करावा. धडगाव तालुक्यातील रस्त्यांचे व पुलांचे निकृष्ट कामांची सखोल चौकशी करून संबंधित अभियंता व ठेकेदारांवर कडक कारवाई करावी. पंतप्रधान घरकुल योजनेत भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी. धडगाव तालुक्यातील विशेष सहाय्य योजनेअंतर्गत संजय गांधी निराधार विभाग येथील प्रकरणे निकाली काढावेत. आदिवासी विकास विभागाचा चार हजार कोटी व समाज कल्याण विभागाचा तीन हजार कोटी असा एकूण सात हजार कोटी निधी लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्र सरकारने वळवलेला आहे. तो निधी आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विभागास परत करावा. व्यक्ती व संघटना यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला बाधा आणणारे लोकशाही मूल्यांविरुद्धचे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक लागू करू नये. शेतकऱ्यांचे शंभर टक्के कर्ज माफ करावे, अशा विविध मागण्यांचे निवेदन गटविकास अधिकारी, पंचायत समिती धडगाव यांना देण्यात आले. यावेळी पाच ग्रामपंचायतींचे चौकशी यावेळी पाच ग्रामपंचायतींच्या चौकशीचे आदेश देण्यात आले. पाणी, वीज, रस्ता, शाळा, अंगणवाडी इत्यादी मागण्यांबाबत संबंधित विभागाला लेखी निर्देश देण्यात आले. मागण्यांबाबत ठोस कार्यवाही न झाल्यास धडगाव पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्याविरोधातच जिल्हास्तरावर उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला आहे.
छोटा पावरा गाव शेलदा. आमरा गावमा पाणी निंदे. मारो टेकडी पर घर, मार घर हाते शाळा से अंगणवाडी से ते मी पाणी खूप सेटी देखी लावतली, नर्मदा देखी लावतली पाणी. ते मारा जे मीटिंग होतू कहतला तो हम आवली. ते रात्री गाडी पर मी पाणी गोर मेकिन आवली, गाडी पर बरीन पुरिया पिहत करीन मेकिन आवली. ते मारो खूप पाणी हालत से ते आमु हो पाणी.
हो, आमरा गावमा शेलदा गावम पाणी सोय करीन आमू हापणू जुवे. आमू पाणी जास्ती टंचाई से. शाळा पुरिया आवतला शाळामा ते एक दिह पाणी कतरक लागते है. खिचडी शिजवणे पाणी लागतलो, पुरिया पिणे पाणी लागतलो, बांडा घासणे बी पाणी लागतलो. पाणी सवाय मंजा निमदे पाणी आमरा गावम खूप पाणी टंचाई से.
जी आमच्या बिरसा फायटर्स नंदुरबार या संघटनेतर्फे जे काही या भागातले अन्यायग्रस्त आदिवासी बांधव आहेत त्यांच्यासमवेत ठिय्या आंदोलन केलेलं आहे. या ठिय्या आंदोलनामध्ये आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की धडगाव तालुक्यातील मोडलगाव, जुगनी, बोरवण, बुगवाडे, चुलवड यासोबत जे तालुक्यातील जिथं जिथं ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून संबंधित जे दोषी आढळतील त्या सरपंच व ग्रामसेवकावरती कडक कारवाई करण्यात यावी. त्यानंतर आमच्या एका आदिवासी माहिती अधिकार अर्ज टाकलेल्या व्यक्तीकडून ग्रामसेवक जुगनी यांनी तब्बल एकोणीस हजार रुपये फसवून उकडलेले आहेत, त्याच्याकडनं घेतलेले आहेत आणि त्याने या बाबतीत एक नकली पत्र बनवलेलं आहे. त्या नकली पत्रावरती या आमच्या अर्जदाराची सही नाही, कोणाला तरी दलालाला लावून त्यांनी ती नकली सही करून घेतलेली आहे आणि बी डी ओ साहेबांना एक पत्र दिलेलं आहे की या बाबतीत आमची कुठल्याही प्रकारची तक्रार नाही. म्हणजे अशा पद्धतीने हे ग्रामसेवक मनमानी पद्धतीने प्रकरणं दाबण्यासाठी काम करत आहेत. त्या ग्रामसेवकाला तात्काळ निलंबित करण्यात यावं आणि या आमच्या धडगाव तालुक्यामध्ये निवडणूक आयोगाला, प्रशासनाला फसवणूक करून ज्यांना पाच अपत्य आहेत, दोनपेक्षा जास्त अपत्य आहेत असे सरपंच, उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, त्यांचं सदस्यत्व रद्द करण्यात यावं. आणि त्यानंतर या धडगाव तालुक्यामध्ये माहिती अधिकार अधिनियमची अंमलबजावणीच केली जात नाही, म्हणून आम्ही पुढे कमिशनर जे माहिती आयोग आहे त्यांच्याकडे सुद्धा या संपूर्ण तालुक्याची पंचायत समितीची आम्ही तक्रार करणार आहोत. या तालुक्यामध्ये या माहिती अधिकार अर्जाची अंमलबजावणी केली गेली पाहिजे. आणि विशेष म्हणजे या धडगाव तालुक्यामध्ये शेलदा, केलापाणी, बिलगाव हेंद्रापाडी या गावामध्ये स्वातंत्र्याची अठ्ठ्याहत्तर वर्षे झाली तरी अजूनही आमच्या आदिवासी बांधवांना पाणी मिळत नाही. ते पाणी मिळावं, वीज मिळावी, शाळा मिळावी, अंगणवाडी मिळावी, दवाखाना तिथं उपलब्ध करून देण्यात यावा आणि विशेष म्हणजे रस्ते खडीकरण व डांबरीकरण करून मिळावेत, अशा आमच्या या प्रमुख मागण्या होत्या. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे शंभर टक्के कर्ज म-, माफ करण्यात यावं आणि आमच्या आदिवासींचा जो निधी इतर लाडकी बहीणसाठी वर्ग करण्यात आलेला आहे तो निधी आदिवासी विभा-, विकास विभागाला परत करण्यात यावा. पंतप्रधान घरकुल योजनेमध्ये काही भ्रष्टाचारी इंजिनियर, अधिकारी, कर्मचारी हे आमच्या आदिवासी बांधवांना लूटमार करत आहेत. फोटो काढण्यासाठी एक हजार, दोन हजार, तीन हजार वाटेल ते पैसे ते घेत आहेत, भ्रष्टाचार करत आहेत, त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. आणि जे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम सरकार लागू करणार आहे ते लागू करू नये, अशा एकंदरीत आमच्या आदिवासी बांधवांसाठी ज्या धोकादायक आणि घातक मागण्या आहेत, घातक विषय आहेत, त्या बाबतीमध्ये आम्ही आज आंदोलन केलेलं आहे. प्रशासनाने आमच्या ज्या काही मूलभूत मागण्या आहेत त्याबाबत त्वरित त्यांनी कारवाई केली पाहिजे. प्रशासनाने आम्हाला काही लेखी पत्र दिलेले आहेत, परंतु त्याची ठोस अंमलबजावणी झाल्याशिवाय आम्ही आमचा हे आंदोलनाचा जो लढा आहे तो थांबवणार नाही आहे. प्रशासनाने आम्हाला लेखी पत्र दिलेले आहे म्हणून तुर्तास आम्ही हे आंदोलन स्थगित जरी करत असलो तरी जोपर्यंत आमच्या वाट्याला हे विषय येत नाही, जसं पाणी आमच्या गावामध्ये येत नाही, अ, शाळा उपलब्ध होत नाही, अंगणवाडी होत नाही किंवा रस्ता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही ही आंदोलनं करत राहणार आणि निवेदनं देत राहणार. प्रशासनाने गांभीर्याने आमची दखल घ्यावी, अन्यथा यापेक्षाही उग्र आणि तीव्र आंदोलन आम्ही जिल्हा स्तरावरती करणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
लढेंगे, अरे लढेंगे.
जितेंगे, जितेंगे. अजून एक घ्या. हा.